नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मग आपल्या 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 25वा. तर आज आपले औषध आहे BASF कंपनीचे लिहोसीन प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. ह्या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तरी ह्यामध्ये आपल्याला क्लोरमकॉट क्लोराईड 50% SL foam हा घटक आपल्याला ह्या लिहोसिनमध्ये पाहायला मिळतो. तरी हा घटक वनस्पतीचे वाढीचे नियामक आहे आणि ह्या लिहोसीन वनस्पतीच्या वाढीच्या नियामक करण्यासाठी, पिकांचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि पिकांची गुणवत्ता सुधारण्यासाठी शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात ह्याचा वापर केला जातो. लिहोसीन हे एक वनस्पतीचे हार्मोन्स संतुलित करून वनस्पतीची वाढ कमी करून आणि देठ मजबूत करते. जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्याचे काम हे लिहोसीन करते. तसेच लिहोसीन हे कोणत्या प्रकारचे काम करते हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर वनस्पतीमध्ये गिब्रेलिन ह्या नावाचे एक एन्झाईम असते, तर त्या एन्झाईमचे संश्लेषण कमी करून वनस्पतीची अतिरिक्त होणारी वाढ ही नियंत्रित करते. तसेच वनस्पतीला पोषक तत्वाचा वापर चांगला करण्यास सक्षम करते. तसेच फळांचे वजन वाढवणे आणि फळांचा दर्जा सुधारण्यास चांगल्या प्रकारे काम करते. तसेच ह्याचा वापर आपण गहू, तांदूळ, टोमॅटो, मिरची, कापूस, ऊस, बटाटे इत्यादी पिकामध्ये प्रामुख्याने केला जातो. तसेच ह्याचा फवारणीचा प्रमाणाचा विचार केला असता प्रत्येक पिकामध्ये ह्याचे प्रमाण वेगवेगळे आहे. तरी साधारणतः 40 ते 50 ml प्रमाण घेऊन तुम्ही हे सर्व पिकामध्ये वापरू शकता. तसेच मार्केटमध्ये आपल्याला हे औषध तुम्हाला 250, 500 आणि 1 लिटर एवढ्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तसेच किंमत पाहता 250 mlची किंमत एक 300 ते 350 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. 500 mlची किंमत 550 ते 600 रुपयापर्यंत भेटून जाईल आणि 1 लिटरची किंमत 1000 ते 1150 रुपयापर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.